नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे व त्यांच्या पोलीस टीमनं पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई केली आहे. याआधी ढवळे यांच्या टीमनं नेरळ शेलू परिसरात दोन चोरट्यांना घरफोडी करण्याआधीच पकडले होते. तर याला चोवीस तास उलटत नाही तेच आता नेरळ येथील मेडिकल स्टोअर लुटणाऱ्या दोघांना बदलापुरातील एका उच्चभ्रू सोसायटीतून ताब्यात घेतलंय. दरम्यान ढवळे व त्यांच्या पोलीस टीमचे या कामगिरीमुळे नेरळवासियांकडून कौतुक होत आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला होता. मेडिकल स्टोअर, किराणे दुकाने तर घर देखील या चोरटे पहाटेच्या सुमारास नागरिक गाढ झोपेत असताना लुटत होती. त्यामुळे नागरिक हैराण झाले होते, तर पोलिसांची रात्रीची झोप उडाली होती. अखेर नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी चोरट्यांना त्यांच्याच स्टाईलमध्ये धडा शिकवत खाकीची ताकद दाखवली आहे. नेरळ शेलू परिसरात काही चोरट्यांना घरफोडी करण्याआधीच ताब्यात घेण्यात आले होते. या घटनेला चोवीस तास उलटत नाही तर आता नेरळ पोलिसांनी नेरळ परिसरात लुटलेली मेडिकल स्टोअर दुकाने येथील चोर पकडलेत. बदलापूर कात्रप पनवेलकर या सोसायटी येथील पंचवीस वर्षीय रोहित शांताराम मालुसरे या तरुणाला चोरी प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर यावेळी दुसरा आरोपी हा सतरा वर्षीय अल्पवयीन असल्यानं त्याला देखील ताब्यात घेऊन समन्स देण्यात आली आहे. या चोरट्यांनी नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरील Arnav medical and general store आणि नेरळ पूर्व परिसरातील शिशु केअर मेडिकल स्टोअर तर डॉक्टर कुणाल राठोड यांचे लोटस मेडिकल स्टोअर या चोरट्यांनी लुटली होती. परंतु लोटस मेडिकलमध्ये चोरांना काही सापडलं नाही. यावेळी चोरट्यांकडून चोरण्यात आलेला ऐवज ताब्यात घेण्यात आल्याचं पोलीस अधिकारी ढवळे यांनी सांगितलंय. कर्जत कल्याण राज्य मार्गावरील पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरील अर्णव मेडिकल स्टोअर फोडत असताना नेरळ हेटकरआळी येथील जागरूक नागरिक संपत फराट यांनी आरडाओरडा केल्यानं हे चोर पळून गेले होते. त्यामुळे आता पोलीस अधिकारी ढवळे यांनी जागरूक नागरिकांना देखील आवाहन केले असून सोसायटी धारक परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याच्या सूचना केल्या आहेत. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.